शिवसेना आणि टोकरे फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2025, शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025, वेळ सायंकाळी 5 वाजता, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मण आळी, नेरळ येथे. आयोजक श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, माजी अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा अभियानाच्या निमित्तानं नेरळमध्ये गेल्या 2 दिवसांपासून देशभक्तीचा उत्साह ओसंडून वाहतोय. भाजप नेरळ शहर मंडळ अध्यक्ष नरेश मसने यांच्या पुढाकारानं 13 आणि 14 ऑगस्ट रोजी महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. 14 ऑगस्टच्या भव्य तिरंगा यात्रेच्या पूर्वसंध्येला 13 ऑगस्ट रोजी नेरळ हुतात्मा चौक परिसरात स्वच्छता अभियान पार पडलं. या उपक्रमातून स्वच्छता आणि देशभक्तीचा संदेश देत परिसर स्वच्छ ठेवण्याचं महत्त्व नागरिकांना पटवून देण्यात आलं. यात शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग नेत्रदीपक ठरला. कर्जत तालुक्यात भारतीय जनता पार्टी हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असून स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करत आहे. दरम्यान 15 ऑगस्ट या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता भारतीय जनता पार्टीचे नेरळ शहर मंडळ अध्यक्ष नरेश मसने यांच्या नेतृत्वाखाली माथेरान प्रवेशद्वार जवळील हुतात्मा स्मारक येथून तिरंगा यात्रेला प्रारंभ झाला. ही यात्रा नेरळ बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत नेत्रदीपक वातावरणात पार पडली. शहरातील व्यावसायिक, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक, विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि असंख्य देशप्रेमी नागरिकांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच नेरळमधील विविध शाळांमधील सुमारे 1200 विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा घेऊन घोषणाबाजी करत सहभाग घेतला. या देशभक्तीच्या लाटेनं नेरळचा प्रत्येक कोपरा भारावून गेला. स्वातंत्र्य अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा उपक्रमाद्वारे नागरिकांना घराघरात तिरंगा फडकवण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्वच्छता आणि तिरंगा हे राष्ट्रीय एकतेचे प्रतीक असल्याचा संदेश या 2 दिवसांच्या उपक्रमातून देण्यात आला.
नेरळ परिसरातील जे नागरिक सहभागी झाले व नेरळ परिसरातील सर्व विद्यालय विद्यार्थी, त्यांचे टीचर हे सर्व सहभागी झाले. मी त्यांचे सर्वप्रथम स्वागत करतो. हर घर तिरंगा यात्रेनिमित्त आम्ही हुतात्मा चौक, भाई कोतवाल, हिराजी गोवा पाटील चौकामधून माथेरान नाका ते अंबिका नाका व छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत ही रॅली होती. या रॅलीचे वैशिष्ट्य हर घर तिरंगा, प्रत्येक घरावर तिरंगा लागावा आणि उद्या स्वातंत्र्य दिन 79वा आहे, त्या निमित्ताने सर्व नागरिकांनी त्यामध्ये सहभागी व्हावे, हा या रॅलीचा वैशिष्ट्य होता. आणि या रॅलीमध्ये नेरळ परिसरातील ज्या स्कूल त्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. रेनबो स्कूल, एलिया स्कूल व हाजी लियाकत, शारविल, विद्या विकास, नेरळ विद्या मंदिर, उर्दू शाळा, कन्या शाळा व मराठी प्राथमिक शाळा या शाळांनी सहभाग घेतला. त्यामुळे त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. आणि नेरळ परिसरातील सर्वच नागरिकांनी सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात आपली रॅली यशस्वी केली, त्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि नेरळ पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक ढवळे साहेब व सर्व अधिकारी स्टाफ त्यांची व पत्रकार बंधू यांचे सर्वांचे मी धन्यवाद मानून आभार मानून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.